तरी बरा होता. ओ खय झक मारायला लगीन केला असं माझा झाला माहिती या. लग्नात तर घोन कसली स्वप्न दाखवल्यान, बरी बरी स्वप्न दाखवल्यान, काय काय करतोय म्हणायला लागलो. तुका हडे व्हरतलोय, तडे व्हरतलोय, ह्या फिरयतलय, ता फिरयतलय, काय एक नाही हा फसयल्यानी. ओ काय येत नाही, खयच काय नाही, फक्त लगीन करून घेऊन इले. त्या दिवसापासून आता बघ काम काम आणि कामा करतोय. कामा करून करून काय झालं माहिती आहे, माझे हात झाले मोठे. दिवसाची रात नाही, रात्रीचा दिवस नाही. कामा करून करून नुसते हात बघा किती हात होते माझे, आता मोठे आले. आता तुम्ही म्हणता मोठे कसे आले? लग्नाच्या आधी माझे हात वाकले काय अंगठ्याक लागत, आता अंगठ्याक लागलंच ना, मोठे झाले उन्हान. उन्हान काम खूप करता नाही, पण काय असं इतक्या कामा केल्या, इतकी कामा करतोय, भगवान चांगला काम आपला करीत असतोय. पण आमचे हे माझ्या बरोबर नाही. आता तुम्ही असं म्हणताल किती नाही, लग्नात बरीच वर्ष आली, पोर नाही तोर उन्हाळ्यात अजून पोर जाणार नाही, पोर जाणार नाही कसा विचार करून करून मी कंटाळले, ते कंटाळले. उन्हाळ्यात आता जमात नाही शेवट्या. आता मी एक करतोय, काय करता तो, काय करतात काय? तुला मी देवाकडे जातोय, देवाची भक्ती करताना देवाक विचारून येतोय, पोर किती जाणार नाही. इतकी दहा एक वर्ष आले माहिती गेले, अजून येऊ नाही. मग देव गावलो, देवाक विचारल्याशिवाय येऊचे नाही. देवाकडे गेले दहा एक वर्ष आले, मी वाट बघतोय, इले तरी माझा हा असाच, नाही इले तरी असा. आता किती असा मागे काय कळायला नाही, काही गेले कधी येतले ते. तो सर मी सांगलेला, पण याग मात्र खयच्या वाडीत विचारा, कोणाय काय विचारा, माई मुलांनी विचारला कोणाही सांगतो मी, अंगात माझ्या देई येता होय बायला भूतला मी सगळा सांगतोय. कोणताही असं कसली नडसनी कोणची लग्न जाणत नाही, कोणाक बरा नसला, कोण शिक पडला, बायला भूतला सगळा सांगतोय. आंब्याचं पान खय ठेवया आणि तुळशीचं पान कधी उचलूया हे माका विचारा. लिंबू माझ्या लिंबाची गोष्टच करत नको, माझ्याकडले एकदा जर कोणी लिंबू ह्याला तर पुन्हा पुन्हा येतले. कोण येतले माईकडे जा, माई मार्ग दाखवतरी. दोघा तिघांका पोरा जावं नाही माहिती या, मी या मार्ग दाखवलोय, मी सांगलंय तसताच. पुढच्या वर्षी बातमी दिल्याने माका झील झालो, खाना नाना ओटी भरल्याने सवाशीन मी आज. हो काय बारसं असलं तरी माकाच बोलायतली, सवाशीन माकाच ठेवतली बाई झाला. आणि याक मात्र सवाशीन ठेवलं की नाव घेऊक सांगतली, कोण आहे असं नाही नाव घेत त्याच्या माहिती जाता नाही. मी म्हटलं हरकत नाही बाई, आता नाव घेत तसं जाणार नाही. म्हणून काय आला एका गेलंय, एका खाना ओटी भरल्यानी, म्हणाले साडी चोळी दिल्यानी, नाव घे नाव घे. म्हटलं काय हरकत नाही, नाव घेत उभ्या राहिलोय आणि नाव घेऊन सुरुवात केलंय.
व्हिडिओमध्ये.
कोंबड्याचं मटण केलंय वाटून घाटून, होय कोंबड्याचं मटण केलंय वाटून घाटून, ते योग नाही घराकडे, मी एकट्यान खायलाय चाटून फुसून.
तर करतले का हे येऊकच ना. मी आपल्या त्यांची वाट बघतो, येतले येतले ते काही येणारच नाही. वाटला फुकट किती घाला या यांच्या बरा घातला ऐकलं बरी चव होती. तावच मारलेली जेनी तिने झाला बाई. तसा मी जा केलेला असला कोणी ताव मारतो रोज, पण शिल्लक काय ठेवू नाही, सगळं मी याच ठरवलंय. झाला. हा म्हणता म्हणता आणखी एक गेला पोर घेऊन आला. माई माई आणखी एक नाव घे मगे, आणखी एक नाव घे. म्हटलं नाव घेतलंय कसला, काय घेतलंय ह्या विचारात आपला उभ्या होतोय. म्हटलं केव्हा ये लोक काय घेतोय गो. पण काय झालं गडबड, आमच्या ह्यांका होती सवय घेऊची. आता घेऊची सवय होती, बरं तयार जाऊन येत हलत हलत गेले काय खय कुठली मारीत सकाळ तर हेंगा जागत नाही. मी आपला हल येतोय, उठा मो उठा मो, कामाक जावाय कामाक जावाय, उठाची काही जा दाग दाग काय नाही. असा करता करता बरेच दिवस गेले. बरेच दिवस वाईट सवय म्हणजे काय खालते नाहीच जायत गरव. होय मासे धरूक जायत, बरे बरे मासे घेऊन येत. माका सांगत भात, त्यांच्यावर एक मित्र ये, दोघही जण बसत खोलीत आपण ताव मार. मी आपला बघितलं माका तिथले माका वाईट सवय आमच्या गावात, इतके मासे खाय इतके मासे खाय, पण माका केव्हा देत नाही. मी आपला आशय आपलं भाजून भाजून तिथं हे खातो. झाला एकदा असेच गेले, येथे मोठे चार बांगडे घेऊन इले. चार बांगडे आणल्यानी बरोबर तुमचा मित्र इलो, माका सांगल्यानी शेवत्या शेवत्या हे चार बांगडे घेऊन भाजून दी. हरकत नाही, घोवाचं ऐका होया. आणि जर घोवाचं नाही ऐकलंय तर चामडी काढतो म्हटलं माझी ऐकायचंच होय बाई, करतलंय का, लगीन केलंय खरा, घेतलंय बांगडे, बरे सुट्टी केलंय आणि भाजूक गेलंय. भाजूक सुरुवात केलंय, तयार टाकलंय, चाळ चाळ आवाज येऊ लागलो, वास कसलो सुटलो बांगड्याच माहिती या, माझ्या तोंडात पाणी सुटला. अजूनही आठवण जात माहिती या, असे बांगडे चढ चढ असं परत होतोय. परत परत योग बांगडो बरोबर भाजलो. म्हटलं योग पाणी सुटला थोडा, योग खाऊया तरी. खाऊक सुरुवात केलंय, बांगडो आपलो खाताय, दुसरं भाजतोय, बांगडो खातोय भाजतोय, बांगडे भाजत होतोय मी आपला खायत होतोय. थोडा वेळ बघतोय तळवार, तळवार काय नाही, चारही बांगडे काय झाले? म्हटलं झाले काय बांगडे चारहिले, नुसते काटे कसे रवले? माझ्या लक्षात येऊ नाही. हो मी खाल्लंय ते, मी खाल्लं लक्षातच येऊ नाही. आता करतलंय काय, माझं घो आणि माझा मित्र, त्यांचा मित्र दोघे खोलीत बसलेले घेऊ. म्हटलं काय खरं नाही, आता बांगडे माझ्या तिथं खेळले. तितक्यात माझ्या लक्षात दिला, तसाच गेलं घ्या खोलीत आणि आमच्या यांच्या साथ घातले. ओ ओ आता बोलायचं कसं पट दिशी काय झाला काय गो? म्हटलं कोयत्याक बाई धार लावून दिया. आमच्या यांका सांगलं बाई कोयत्याक धार लावून दिया. घेतल्याने कोयतो हातात आणि धार लावून गेले पाटल्या दारात. पाटल्या दारात धार लावून बसले. तसाच मी गेलोय खोलीत पुन्हा, त्यांचा मित्र बसलो. भाऊजी ओ भाऊजी, वहिनी काय गे लाडा दिलो. म्हटलं बराला लाडा दिलो तो. म्हटलं हडे या, हडे या. वहिनी काय झाला काय? तुमका मला सांगतोय आमच्यांची गोष्ट म्हणजे काय झाला काय तर सांग. आमच्यांची गोष्ट काय हा, मित्रा घेऊन येतले सर, वाईट वाईट दिसतले, बरे तयार करतले, बरे तयार झाले काय लोक कान कापतले. सांगतोय कोणतो सगळ्यात माका नको हा. आता किती नाही माका पाटणार तुमचा होटा वाटता, तुमचं नाही कान कापूचे, तुम गाड्या दाखवतोय हेला एका पाटल्या जणाक आणि वाका ते बघ कोयत्याक धार लायतो. मित्राच्या लक्षात दिला कोयत्याक धार लायतो म्हणजे आपलो कान कापतले. पाठी पुढे बघू नाही, जो जीव घेतला आणि मुठीने पळागलो, ढोम पळालो पुढे बरोबर केलं. मी आरडलोय ओ हडे या हडे या, धावत धावत आमच्या इले काय झाला काय आरडते की.